PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
अरे संते, संते, मी खरं सांगते, मी खरं सांगतो, नामस्मरणामध्ये आपलं लेकरू इथं कसं आलं मला मला काही सुद्धा कळलं नाही, काही सुद्धा कळलं नाही. खरं सांगतो मी.
कसं दिसत तुम्हाला? मी म्हणते, कसं दिसत तुम्हाला? अहो, ते विठ्ठलाच्या भक्तीत एवढा आंधळा झाला तुम्ही की तुम्हाला स्वतःच पोर बी दिसलं नाही, तुम्हाला कळलं बी नाही कधी. ते तुमच्या पायाखाली आलं, तुम्हाला दिसेल कसं तुम्हाला सांगा.
अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, काय झालं माझ्या लेकराला? अरे कोणच्या जन्माचं पाप?
विठ्ठल, या विठ्ठलाच्या नावापायी तुम्हाला स्वतःच बाळ सुद्धा तुमच्या पायाखाली आलेलं दिसलं नाही. तुमचं बाळ
संते, संते.
मॅडम, आमी पळयता तुमी मोरजे सार्वजनिक गणेशोत्सवाक विविध सांस्कृतीक जे कार्यक्रम आसता सव्या दिसा दर वर्सा कांय ना की तुमी तर म्हणजे पुरस्कृत करता किंवा फुगडी जो कार्यक्रम आसता, कशी प्रेरणा मेळटा तुमकां हे करपाक?
मेळटा, बरी मेळटा. आनी एक फुगडी ह्यो असो आसा की फुगडी आमची पारंपरीक आनी ती आमकां येणाऱ्या काळान फुडले पिढीक सुद्दां जतन करण्या खातीर आमी ती आमी राखून दवरुपाक जाय. आनी गेली 12 वर्सां, म्हणजे 2012 साला पासून माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर यांच्या नेतृत्वाखाली ती घडयल्लेली आनी तेचे उपरांत मागीर आतां हांवें गेली 12 वर्सां त्याच जोरान त्याच हितून आमी ती फुगडीचो कार्यक्रम आमी मोरजी सार्वजनीक गणपती कडेन आमी केल्लो वयता. पूण खंय तरी आमच्या महिलांकय तुमी पुरुशांनी तितकेच आमकां समर्थन करपाक जाय अशें म्हाका दिसता.
ओके.
धन्य झालो आपण संदीप, धन्य झालो.
मला माफ करा.
तू सुद्धा धन्य आहेस. स्वतःच्या कल्याणासाठी तू देवाशी भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस. धन्य ती माता, धन्य ती माता.
माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. अहो बघा.
सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळातर्फे यंदा 23वा गणेशोत्सव उत्साहाने आनंदाने आपण साजरा करत आहोत. खूप खूप आनंद वाटतो, कारण 5 दिवस संपल्यानंतर 6व्या दिवशी एक वेगळीच मोरजीवासियांना एक पर्वणी लाभते आणि हा उत्सव जो आहे तो उत्सव संबंध गोमंतकामध्ये एक वेगळ्या तऱ्हेने हा उत्सव आपला साजरा केला जातो. आज 23 वर्ष इथं पूर्ण झाले आहेत. विविध सांस्कृतिक कार्यक्रम आपण इथं साजरे करत आहोत आणि आज इथं सांस्कृतिक कार्यक्रमाचा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आणि उपस्थित सन्माननीय अतिथी म्हणून अनेक मंडळी इथं उपस्थित आहेत. त्यांचं सर्वांचं मी इथं स्वागत करतो. या आपल्या मंडळाचे अध्यक्ष रुपेश शेडगावकर आणि इतर सदस्य इथं उपस्थित आहेत, त्याबद्दल सर्वांचं मी इथं मनपूर्वक स्वागत करतो. आणि इथं ही जी मूर्ती इथं सुबक अशी सुंदर मूर्ती यंदा इथं उत्तम आसगावकर यांची मुलगी जी आहे आपली प्रियंका आसगावकर यांनी ही मूर्ती देणगी दाखल दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे इथं आम्ही आभार व्यक्त करतो. आणि खरोखरच हा उत्साहाने आणि आनंदाने आपण उत्सव साजरा करतो. आता आजपासून 7व्या दिवशीपर्यंत अनेक नाटक म्हणा किंवा कीर्तन, भजन असे गायनाचे कार्यक्रम इथं उत्साहाने साजरे होणार आहेत. आणि इथं सुंदर असा देखावा इथं जो दिसतो आहे तुम्हाला, तो दरवर्षी आपण इथं वेगवेगळे देखावे साजरे करून इथं या मोरजीवासियांना एक वेगळीच पर्वणी आपण देतो आहोत. इथं संत गोरा कुंभार, आपण आपल्याला माहीत आहे की संत परंपरेनुसार इथं संतांच्या वेगवेगळ्या लीला इथं साजऱ्या होतात आणि संत आपले देहभान विसरून देहभक्तीने इथं आपल्या या देवाऱ्यात गुंग होतात आणि संत गोरा कुंभार आपल्या बायकोकडे आपलं आपली आपलं मूल देऊन ते मूल रांगत रांगत संत आपले हे आपले संत गोरा कुंभार देहभान विसरतात आणि देहभान विसरून तिथं त्यांच्या पायाकडे एक आपला त्यांचा जो मुलगा आहे तो मुलगा रांगत रांगत जातो आणि देहभान विसरून संत गोरा कुंभार हे कुंभार असल्या कारणानं तिथं ते मूल मूल त्याच्या पायामध्ये केवळ केवळ अडकून पडतं आणि पायामध्ये माती आपली हे करून ते मूल तिथं त्याच्या पायाकडे पायात अडकून राहतं. आणि अशा प्रकारे ह्या संतांची लीला आहे, ती लीलांचा चमत्कार आपल्याला दृष्टीत पडतो आहे. असा हा संत गोरा कुंभारांचा इथं सुंदर असा देखावा इथं साजरा होत आहे आणि त्यामुळे तुमचं सर्वांचं इथं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की इथं जो 11 दिवसाचा गणपती आहे तो गणपती सगळ्या मोरजीवासियाने संबंध गोमंतकीयामध्ये हा जो उत्सव आहे तो उत्सव आपण आनंदाने साजरा करत आहोत. धन्यवाद.